नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण आणखी एका नवीन शाळेमध्ये आलेलो आहोत. ही जी शाळा आहे ही आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद आणि प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषदची शाळा आहे बोरगव्हाण या ठिकाणची. पाथरी तालुक्यातली ही एक शाळा आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही शाळा चक्क 365 दिवस चालू राहते. हे खास वैशिष्ट्य आहे या शाळेचं. दुसरी महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये जिल्ह्यातून दुसऱ्या क्रमांकात आली होती आणि या वर्षी म्हणजे 2024-25 या वर्षी विभागातून दुसऱ्या क्रमांकावर आलेली ही जिल्हा परिषदची शाळा आहे आपली. आणि तिसरी खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकायला येतात हे विद्यार्थी 4-5 गावचे मिळून जिल्हा परिषद शाळेसाठी येतात. विशेष म्हणजे या विद्यार्थ्याची ने आण करण्यासाठी या शाळेसाठी स्पेशली स्कूल व्हॅन वापरण्यात येतात. अशा पद्धतीची ही वैशिष्ट्यपूर्ण असलेली जिल्हा परिषदची बोरगावांच्या ठिकाणची आपल्याला शाळा बघायला मिळणार आहे. तर बघूया आणखी या शाळेच्या संदर्भात काय काय वैशिष्ट्य आहेत, त्या संदर्भात आणखी नवीन नवीन आपल्याला काय बघायला मिळणार आहे, या शाळेमध्ये कोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात आणि या शाळेचं आणखी काय वैशिष्ट्य आहे हे आपल्याला या ठिकाणी आता बघायचं आहे. समोर जे दिसत आहे आपल्याला हे शाळेचं प्रवेशद्वार आहे. पहा, वैशिष्ट्यपूर्ण एक जिल्हा परिषदची शाळा ही आपली जिल्हा परिषद शाळा आहे, ज्याची इमारत आपल्याला इथून बघायला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये विभागातून दुसऱ्या क्रमांकावर आलेली ही एक शाळा आहे. विशेष म्हणजे याचं बक्षीस हे 15 लाख रुपये या शाळेने मिळवलेलं आहे. कशी वैशिष्ट्यपूर्ण शाळा असेल परत चला बघूया आपण हे आपल्याला. चला तर आपण या शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. ही 365 दिवस चालू असणारी जिल्हा परिषदची शाळा आहे. पहा, बोरगाव या ठिकाणची ही जिल्हा परिषद शाळा आपल्याला बघायला मिळत आहे आणि ही शाळा खरंच 365 दिवस चालू असणारी ही जिल्हा परिषदची शाळा आहे. आपण बघू शकतो. पहा, या शाळेला वर्षातून एकही सुट्टी मिळत नाही. म्हणजे इथल्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सवयच लागलेली आहे की दररोज या शाळेमध्ये यायचे, शिक्षण घ्यायचे, शिक्षकांनी शिक्षण द्यायचे. त्यामुळे ही न सुट्टी घेणारी शाळा आहे. 365 दिवस चालू असणारी अशी आपण शाळा म्हणू शकतो या शाळेला. या शाळेमध्ये काय काय वैशिष्ट्यपूर्ण आहे ते आपल्याला बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शाळेमध्ये जो कार्यरत असणारा स्टाफ जो आहे हा एकूण 22 लोकांचा स्टाफ आहे. या शाळेमध्ये 22 लोक या शाळेमध्ये काम करतात आणि या लोकांच्या मेहनतीतून ही शाळा कशा पद्धतीची तयार झालेली आहे, या शाळेचे कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम आहेत, अशी ही 365 दिवस चालू राहणारी शाळा आहे तरी कशी, या शाळेमध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण बघायला मिळतं आपल्याला ते आता बघायचं आहे. आपण बघत आहोत. पहा, या शाळेमध्ये असे छोट्या छोट्या पद्धतीचे रोपं तयार करण्यात आलेले आहेत. पहा, शाळेच्या सौंदर्य आपल्याला बघायला मिळत आहे. या शाळेमध्ये जे जे उपक्रम राबवले जातात अशा सर्व उपक्रम या शाळेमध्ये असे बघायला भेटत आहेत. पहा, ही आदर्श शाळा, आदर्श शिक्षक, आदर्श विद्यार्थी हे असे उपक्रम या शाळेने राबवलेले आहेत, ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पुढे पाहूया आपण.
स्वच्छता जे अभियान आहे गावात आणि शाळेमध्ये सुद्धा ते राबवण्यासाठी शाळेने प्रयत्न केलेले आहेत, ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्या ठिकाणीच आपल्याला पहा, या शाळेच्या ज्या सहली असतात, दरवर्षी जी सहल निघते, कोणकोणत्या ठिकाणी सहल जातात, या सहलीचं सुद्धा चित्रण या शाळेने आपल्याला या ठिकाणी बघायला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीची अतिशय सुंदर आणि स्वच्छ ही बोरगाव या ठिकाणची शाळा आहे. पहा, माझी शाळा माझा अभियान हे असे शाळेचे उपक्रम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि या शाळेची आपण सुंदरता पाहत आहोत. हे बघा, या विद्यार्थ्यांची सराव परीक्षा चालू आहे. रिकामा विद्यार्थी तुम्हाला या शाळेचा कुठेही बघायला मिळणार नाही. हे आपण शाळेमधले आणखी वैशिष्ट्यपूर्ण बाबी पाहूया. लोकवर्गणीतून केलेले कामे कोणकोणत्या पद्धतीचे आहेत, ज्यामध्ये शालेय पोषण आहार असेल, मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहे, शाळेसमोर मैदान सिमेंट कॉन्क्रीटमय केलेलं आहे. जे जे उपक्रम शाळेनं राबवलेले आहेत या सर्व उपक्रमाची यादी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. लोकवर्गणीतून कशा पद्धतीचं शाळेचा विकास करण्यासाठी काय काय धडपड केलेली आहे या सर्व बाबी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, हे क्रीडा प्रकार, हे मैदान आहे शाळेचं प्रशस्त आणि या मैदानावर कोणकोणत्या पद्धतीचे खेळ खेळले जातात या सर्व बाबी या शाळेनं अंमलात आणलेल्या आहेत. या सर्व बाबी आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे हे पहा, या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा सहभाग कशा पद्धतीचा आहे आपल्या विद्यार्थ्याचा, या सर्व बाबी या शाळेमध्ये आहेत. पहा, ही अशी अतिशय सुंदर अशी ही जिल्हा परिषद बोरगावांची शाळा आहे, ज्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पहा, अशा पद्धतीची ही अविरतपणे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवणारी ही 365 दिवस चालू असणारी जिल्हा परिषद बोरगाव या ठिकाणची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. हे आपल्याला या ठिकाणी पहा, हे असे उपक्रम आहेत. ही शिक्षकांची यादी आहे. पहा, या शाळेमध्ये जे कार्यरत असलेले जे शिक्षक आहेत या शिक्षकांची यादी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. अशा पद्धतीची ही बोरगाव या ठिकाणची अतिशय कौतुक करावं अशी ही जिल्हा परिषद शाळा आपण पाहत आहोत. आणि या शाळेच्या संदर्भात आणखी आपल्याला नवीन कोणते उपक्रम बघायला मिळणार आहेत, या शाळेचं आणखी काय वैशिष्ट्य आहे, या शाळेतल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे, हे आपल्याला आता या ठिकाणी बघायचे आहे. ची एकूण विद्यार्थी संख्या 691 आहे. ऐकण्या नवलाची गोष्ट, ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण इतर ठिकाणी पाहतो की विद्यार्थ्यांची संख्या दुर्मिळ होत चाललेली आहे, अशा ठिकाणी या जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थ्यांची संख्या ही 700च्या जवळपास आहे. ही किमया या ठिकाणच्या शिक्षकांनी आणि या ठिकाणच्या मुख्याध्यापकांनी करून दाखवलेली आहे. ही आपली जिल्हा परिषद शाळा आहे. पहा, जिल्हा परिषद शाळेचं आपण आतून सौंदर्य पाहत आहोत.
हे आपल्याला असं सभामंडप आहे, विद्यार्थ्यांचा परिपाठ घेण्यासाठी विद्यार्थी या ठिकाणी बसल्या जातात. वरचा सुद्धा मजला आहे, वरच्या मजल्यावर सुद्धा काही वर्ग आहेत. विशेष म्हणजे ही शाळा जी आहे जिल्हा परिषदची आपली बोरगावांची शाळा, ही प्राथमिक शाळेतून माध्यमिक झालेली आहे. म्हणजे जिल्हा परिषद शाळा आता ही पहिली ते दहावीपर्यंतचे वर्ग या ठिकाणी आपल्याला चालू झालेले आहेत. पहा, म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्याची गुणवत्ता अशा पद्धतीची आहे, शिकवण्याची पद्धत अशा पद्धतीची आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा जो बेस पक्का झालेला आहे तो बेस जशाला तसा टिकून राहायला पाहिजे. या प्रयत्नातून या ठिकाणचे मुख्याध्यापक माननीय गिडला सर आहेत आणि इथले शिक्षक या सर्वांनी मिळून हा विद्यार्थी दहावीपर्यंत आपल्याकडेच राहायला पाहिजे या दृष्टीने या शाळेचं दहावीपर्यंत वर्ग वाढवलेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता जशाला तशी टिकून राहिलेली आहे. प्रत्येक वर्गाच्या बाहेर विद्यार्थ्यांचे चप्पल बूट सोडण्यासाठीचे स्टँड उभा केलेले आहेत. पहा, आपल्याला दोन्ही ठिकाणी दिसणार आहेत. विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठीचं नियोजन आहे समोर. जे काय विद्यार्थ्यांना सुखसोयी लागणार आहेत या जिल्हा परिषद शाळा उपलब्ध करून देत आहेत. ज्या लोकांना असं वाटतं जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये त्या पद्धतीचं शिक्षण दिलं जात नाही, अशा व्यक्तींनी एकदा तरी या शाळांना भेटी दिल्या पाहिजे. त्यांना कळेल की जिल्हा परिषद शाळा आजही कुठल्याच बाबतीत भौतिक सुविधा असतील, गुणवत्ता असेल किंवा विद्यार्थ्यांची क्वालिटी असेल, शिक्षकांची क्वालिटी असेल, या बाबतीत कुठल्याच बाबतीत कमी नाही. अशा लोकांनी मुदामून या शाळेत येऊन बघितलं पाहिजे. चला, आणखी पुढचं काही बाबी बघूया आपण शाळेच्या संदर्भामध्ये. चला, आपण आता या शाळेच्या एक पहिलीचा वर्ग आहे हा, या पहिलीच्या वर्गात जाऊन बघूया हा वर्ग आतून कशा पद्धतीचा आहे आणि या पहिलीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आपल्याला आता बघायचं आहे. हे आपल्याला पहिलीचा वर्ग बघायला मिळत आहे. पहा किती, गुड आफ्टरनून मुलांनो, कितीचा वर्ग आहे आपला? पहा, हे पहिलीचा वर्ग आहे आणि या वर्गाचा आतून आपण परिसर पाहत आहोत. पहा कशा अभ्यासपूर्ण भिंती आहेत या वर्गाच्या, पूर्ण अभ्यासपूर्ण भिंती आहेत. विद्यार्थ्यांचा मोकळा वेळ गेलाच नाही पाहिजे. जर वर्गात शिक्षक नसले तर विद्यार्थ्यांनी काही ना काही वाचत राहिलं पाहिजे. त्यासाठी या सर्व काही बोलक्या भिंती या वर्गाच्या आपल्याला बघायला मिळत आहे, जेणेकरून या विद्यार्थ्यांचा गुणवत्ताचा विकास झाला पाहिजे. यासाठी हे असा वर्ग आतून आपल्याला सजवण्यात आलेला दिसत आहे. पहा, विशेष म्हणजे या वर्गामध्ये LED TV सुद्धा आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी LED TV सुद्धा या वर्गात बसवलेले आहे. हा पहिलीचा वर्ग आहे पहा जिल्हा परिषद शाळेचा. तर बघूया आपण या पहिलीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे, या विद्यार्थ्याला नेमकं काय काय येतं, या विद्यार्थ्यांचं इंग्रजीचं ज्ञान कसं आहे, गणिताचं ज्ञान कसं आहे किंवा मराठीचं ज्ञान कसं आहे, हे आपण आता पाहूया. चला, एखाद्या विद्यार्थ्याला विचारूया आपण.
Is your name?
My name is Atharva Hanumant Kokate.
Where do you live?
Patli.
Patli. How old are you?
6. I will do 6.
Okay.
In which school do you go to?
ZPPS Bolkavan.
Who is your school's headmaster?
Slikilda sir.
Who is your class teacher?
Paliwal madam.
In which class do you study?
First.
First class. Okay. What is your father's name?
My father name is Hanumat.
Okay. How many brothers do you have?
No brother I.
No brother. How many sisters do you have?
One sister.
How old is she?
15.
15 years old. In which class she study?
9.
9. In which school?
ZPPS Bolkavan.
Okay. Now tell me about your friend. What is your friend's name?
Dhananjay.
Dhananjay is your friend. In which class he study?
First.
First class. In which school?
ZPPS Bolkavan.
Where does he live?
Bolkavan.
Borgavan. Have you a radio?
No.
No. You have a pencil?
Yes.
How many notebook do you have?
3.
3. How many books do you have?
4.
पहा, ही अशी गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही गुणवत्ता येते का? इथं जो शिकवणारा शिक्षक वर्ग जो असतो हा शिक्षक वर्ग म्हणजे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेला शिक्षक वर्ग असतो आणि त्यांची पूर्ण गुणवत्ता या विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये लावल्या जाते. त्यामुळे या विद्यार्थ्यांची अशी गुणवत्ता बनते. असे हे जिल्हा परिषद शाळेचा पहिलीचा विद्यार्थी आपण बघितलेला आहे, त्याची गुणवत्ता सुद्धा आपण पाहिलेली आहे. आपण एका वर्गामध्ये प्रवेश करत आहोत. हा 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 वर्ग आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, गुड मॉर्निंग मुलांनो. कितवीचा वर्ग आहे मुलांनो आपला? हे नववीचे विद्यार्थी आहेत. पहा, आणि एवढा भरगच्च भरलेला हा वर्ग आहे. जिल्हा परिषदची शाळा आहे आपली आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये अशी विद्यार्थी संख्या पाहणं एक दुर्मिळच बाब झालेली आहे. आणि तो पण नववीचा वर्ग आहे हा. हे काय एखादी संस्था नाही किंवा कॉन्व्हेंट स्कूल नाही. आणि इथलं वैशिष्ट्य तुम्हाला बघायला मिळत आहे. पहा, एकही विद्यार्थी विदाऊट गणवेशाचा एकही विद्यार्थी आपल्याला या वर्गात दिसणार नाही. वर्ग आपल्याला आतून बघायला मिळत आहे. आणि खास वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी काळानुरूप आपल्याला जे बदल करावा लागतो तो बदल या शाळेनं 100% केलेला आहे. पहा, विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठीचा हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. पहा, आहे का कुठल्या बाबतीत जिल्हा परिषद शाळा पाठीमागे? नाही, नक्कीच नाही. या अशा बाबी किंवा या किमया ह्या जिल्हा परिषद शाळा घडवू शकतात, करू शकतात. हे बाब वाखणण्याजोगे आहे. ही अशी जिल्हा परिषद शाळा आहे. पहा, हे ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठीचा एवढा मोठा खर्च करून या ठिकाणी इंटरॅक्टिव्ह बोर्ड हे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी तयार करून दिलेला आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या युगामध्ये आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी कुठल्याच बाबतीत पाठीमागे राहिला नाही पाहिजे याची पुरेपूर काळजी ही जिल्हा परिषद शाळा घेत असते. हे आपल्याला असं आतून हे वर्ग बघायला मिळालेला आहे आणि या विद्यार्थ्याची गुणवत्ता ही त्याच लेवलला आहे. त्या संदर्भामध्ये आपण आता विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारून त्यांची गुणवत्ता तपासणीत की आपण तरी हुशार आहोत.
तर त्यामुळे या विद्यार्थ्याची गुणवत्ता एक विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेले शिक्षक या विद्यार्थ्यांना शिकवायला असतात, म्हणून या ठिकाणचे विद्यार्थी हुशारच आहेत, जेणेकरून हे खेळामध्ये हुशार आहेत, अभ्यासामध्ये हुशार आहेत. विविध प्रकारच्या ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात अशा सर्व स्पर्धा परीक्षामधले इथले विद्यार्थी हुरहुरीने सहभाग घेतात आणि प्रथम द्वितीय क्रमांक या शाळेचा प्रत्येक खेळामध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये असतोच. अशी या विद्यार्थ्यांची इथली गुणवत्ता आहे. काय नाव आहे मित्र तुझं?
My name is Karan Uddhav Galbe.
बरं, मला काय कर, तुझा एक परिचय सांग बरं शॉर्टकट, तुझ्या शाळेबद्दल तुझं काय मत आहे, या सर्व बाबी मला इंग्रजीमध्ये सांग.
Okay, my name is Karan Uddhav Galbe. I teach in ZPPS Borgavan School. My school is so nice. There is one office in my school. My school headmaster name is Mr. Bajrang Gilda sir, and he is very, very clever, clever teacher. And my class teacher name is Mr. Chaudhary sir. He teach to all students English subject, and he is my favorite teacher. And this is my classroom, and there are 57 students in my classroom, and they are clever, clever boy and girls, and all my friends are clever, and my school is very clean school. We attend assembly in the morning session in our school, and every questions give answer every students, and my school is so beautiful, and that's why I like my school. Thank you.
हे असे चित्र आपल्याला फक्त इंग्लिश स्कूल किंवा इतर मोठ्या शाळेमध्ये बघायला मिळतात, परंतु हे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषद शाळेत शिकणारे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांचं इंग्रजीवर कशा पद्धतीची कमांड आहे हे आपण आताच बघितलेलं आहे. धन्यवाद मित्रा. हे पहा, या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पिण्याचं स्वच्छ पाणी मिळण्यासाठी हे या ठिकाणी एक वॉटर प्लांट लावण्यात आलेला आहे. पहा, हे जिल्हा परिषद शाळेत भौतिक सुविधा आहेत विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या. हे लोकसहभागातून स्वखर्चातून गावकऱ्यांनी शाळेसाठी तयार केलेलं, कारण त्यांना माहिती आहे आपले विद्यार्थी या शाळेत शिकत आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी शुद्ध पाणी पिण्यासाठी या ठिकाणी या शाळेनं हा एक वॉटर प्लांट या ठिकाणी बसवलेला आहे. पहा, हे आपल्याला बघायला मिळत आहे. ही संपूर्ण शाळा CCTV कॅमेऱ्यामध्ये निगराणीमध्ये असणारी ही शाळा आपल्याला दिसत आहे. आपण आणखी काही वर्गामध्ये जाऊन पाहूया, शाळेच्या संदर्भात आणखी नवीन काय माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, आपण बघत आहोत ज्या वर्गाच्या प्रत्येक वर्गात च्या बाहेर आपल्याला हे असे चप्पल बूट स्टँड बघायला मिळत आहे. पहा, या शाळेमध्ये स्वच्छता हा एक प्रमुख गोष्ट या शाळेमध्ये वापरण्यात येत आहे. हे पहा, या ठिकाणी सुद्धा इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपल्याला बघायला मिळत आहे. अशा प्रत्येक वर्गामध्ये, या शाळेच्या प्रत्येक वर्गात विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी जे इंटरॅक्टिव्ह बोर्ड असतील, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी काय करता येतं त्यासाठी या बाबी आहेत. आता आपण एका ठिकाणी जात आहोत. पहा, हे आहे पहा या शाळेची कॅम्प्युटर लॅब.
हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहा, ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी, संगणकाची माहिती होण्यासाठी अशी एक संगणक लॅब तयार करण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी बसून विद्यार्थी संगणकाबद्दल माहिती घेतात, माहिती देऊ शकतात, माहिती घेतात, कारण यामुळे विद्यार्थ्याच्या ज्ञानात जास्तीची भरच पडत आहे. पहा, आणखी या शाळेच्या प्रयोगशाळेमध्ये जात आहोत. हा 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 ही एक अशी सुंदर अशी या शाळेची प्रयोगशाळा आहे. पहा, विद्यार्थ्यांना प्रयोग करण्यासाठी ज्या ज्या बाबी लागत आहेत अशा सर्व बाबी या शाळेने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यामुळे विद्यार्थ्याच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी चांगली मदत होतेच, परंतु विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये कुठल्या पद्धतीची अडचण आली नाही पाहिजे यासाठी त्यांना ज्या बाबी करायच्या आहेत, प्रयोगातून असतील, प्रॅक्टिकल ज्ञानातून असतील, अशा सर्व बाबी या शाळेमध्ये विद्यार्थ्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अशी सुसज्ज अशी या जिल्हा परिषद बोरगव्हाण या ठिकाणची ही प्रयोगशाळा आपण बघत आहोत. पहा, शाळेची इमारत पाहत आहोत. पहा, ही इमारत सर्व काही लोकवर्गणीतून ही इमारत तयार झालेली आहे. पहा, या गावातल्या पालकांचं सुद्धा या शाळेवर खूप प्रेम आहे, खूप लक्ष आहे. लोकवर्गणीतून ही अशी प्रशस्त अशी इमारत या शाळेची तयार करण्यात आलेली आहे. पहा, आपण शाळेचं कंपाऊंड वॉल आजूबाजूला पाहिलेलं आहे. शाळेमध्ये वृक्षारोपण आपण बघत आहोत. पहा, शाळेच्या पाठीमागे एक प्रशस्त असं मुलांना खेळण्यासाठीचं मैदान आहे. त्या मैदानावर खेळून विद्यार्थी या ठिकाणचे राज्यस्तरीय लेवलला खेळ खेळण्यासाठी गेलेले आहेत आणि प्रत्येक खेळासाठीचं पारितोषिक या शाळेमध्ये मिळवल्या जाते. प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक खेळामध्ये निपुण आहे. या ठिकाणी प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेतोय या शाळेचा विद्यार्थी. आणि या शाळेचं वैशिष्ट्य खास म्हणजे या शाळेमध्ये दरवर्षी नवोदय पात्र विद्यार्थी आहेत, NMMS पात्र विद्यार्थी आहेत, शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी या शाळेचे प्रत्येक वर्षी 100% असतात म्हणजे असतात. ही सर्व किमया इथल्या शिक्षकांची मेहनत, त्या विद्यार्थ्यांची शिकण्याची चिकाटी या सर्व बाबीमुळे या बाबी शक्य झालेल्या आहेत. अशी ही बोरगव्हाण या ठिकाणची जिल्हा परिषदची अतिशय सुंदर अशी ही शाळा आपण आता बघत आहोत. पहा, चला आपण आता या शाळेच्या कार्यालयामध्ये जाऊन पाहूया हे कार्यालय कशा पद्धतीचं आहे. हे आपण कार्यालय पाहत आहोत. पहा, बोरगव्हाण या जिल्हा परिषद शाळेचे कार्यालय आपल्याला बघायला मिळत आहे. आतून कार्यालय पाहत आहोत आपण. हे आपले समोर बसलेले शाळेचे मुख्याध्यापक आहेत गिडला सर. मी तर या सरांना जादूगर म्हणेन पहा, कारण हे ज्या शाळेवर जातात त्या शाळेचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहत नाहीत. असे हे जादूगर असणारे गिडला सर आहेत. तर आपण शाळेनं आतापर्यंत कोणकोणत्या पद्धतीचे बक्षिसं जिंकलेले आहेत हे सर्व वरी लावलेले आहेत ऑफिसमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यातून आपण ऑफिस पाहत आहोत. पहा, किती सुसज्ज असं कार्यालय या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. पालकांच्या सेवेसाठी आहे, जेणेकरून त्यांना कार्यालयात आल्यावर त्यांच्या अडीअडचणीचं सॉल्व्ह झाल्या पाहिजे, त्यासाठी हे कार्यालय आहे. आपण कार्यालयामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम आहेत किंवा या शाळेचे कोणकोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहेत, शाळेनं कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम घेतलेले आहेत, हे आपल्याला ऑफिसमध्ये बघायला मिळत आहे. पहा, प्रत्येक पेपरला या शाळेची बातमी आहे. पहा, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण शाळा CCTV कॅमेरामध्ये निगराणीमध्ये असणारी ही शाळा आहे. या ठिकाणी सरांना ऑफिसमध्ये ज्या सर्व बाबी, कुठल्या वर्गात काय चालू आहे, कुठल्या मैदानात काय चालू आहे, या ठिकाणी या शाळेला संपूर्ण CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. असं सुंदर असं हे या ठिकाणचं कार्यालय आहे. पहा या शाळेचं. आपण आता या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत माननीय गिडला सर यांना या शाळेच्या संदर्भामध्ये आपण काही प्रश्न विचारूया. या शाळेच्या संदर्भामध्ये त्यांना काय काय सांगता येईल, या शाळेसाठी त्यांनी काय केलेलं आहे, आणखी काय करणार आहेत, हे आपण सरांना आता विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मी तुमच्या शाळेला भेट दिलेली आहे. आज मला तुमची शाळा खूपच आवडलेली आहे आणि अशी तुमच्या शाळेची पूर्ण पात्रे आणि सेलू तालुक्यामध्ये चर्चा चालू असते. नेमकी या शाळेचं कायापलट करण्यासाठी किंवा या शाळेचा विकास करण्यासाठी आपण आणि आपल्या शिक्षकांनी नेमकं काय काय केलेलं आहे, ते या शाळेच्या संदर्भामध्ये आम्हाला थोडी माहिती देऊ शकता सर?
येस सर, जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक आंतरराष्ट्रीय शाळा बोरगव्हाण या शाळेनं 2016पासून एक वेगळ्या पद्धतीची कात झटकून येथील सर्व शिक्षक आणि शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, पालक, शिक्षणप्रेमी नागरिक या सर्वांच्या मदतीनं एक प्रथमतः प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये गुणवत्ता वाढवायची, विविध स्पर्धेमध्ये विद्यार्थी उतरले पाहिजेत आणि त्याचबरोबर मग या विद्यार्थ्यांसाठी ज्या भौतिक सुविधा लागतात त्याही पूर्ण केल्या पाहिजे. जिल्हा परिषद या प्रशासन सगळ्याच गोष्टी परिपूर्ण करतंय, पण ते वेळेवरच करेल याची गॅरंटी नाही. पण तरी जरी शासनाची शाळा असली तर मुलं मात्र आपली आहेत ही भावना प्रत्येक पालकापर्यंत जावी म्हणून प्रथमतः इथे या ठिकाणी सर्वच पालकांची बैठक घेऊन सर्व शिक्षकांच्या मदतीनं त्या पालकापर्यंत, हर एक पालकापर्यंत पोचलोय. आणि शाळेला एक सुसज्ज अशी इमारत असावी, शाळेला सुसज्ज असं ऑफिस असावं, त्याचबरोबर एक प्रयोगशाळा असावी, वाचनालय असावं, संगणक कक्ष असावं. इतकेच नव्हे तर प्रत्येक वर्गाला एक LED आणि 8, 9, 10 सारख्या वर्गांना एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड असावे आणि त्यातून शिक्षकांनाही शिकवण्यासाठी एक सोयीचं उपक्रम विद्यार्थ्यांना पोचता यावं. बघता बघता जवळच्या शाळेची गुणवत्ता पाहता जवळच्या जवळपास 12 ते 14 गावचे विद्यार्थी इथं येतात. एकंदरीत गावची लोकसंख्या जर पाहिली तर एक नॉर्मल 1500-1400 लोकसंख्या, पण या गावची विद्यार्थी संख्या प्रॉपर जर पाहिली तर एक 200-250पर्यंतची. पण आज या ठिकाणी जवळजवळ 691 इतकी संख्या आहे शाळेची. आणि यासाठी याचं एकमेव कारण म्हणजे की या परिसरातले येणारे सगळे विद्यार्थी आणि त्या पालकांचा असणारा या शाळेवरचा विश्वास आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केलेला आत्मविश्वास आणि त्याच्यात असणारी क्वालिटी. कारण आज बघा, कोणीही क्वालिटीला कॉम्प्रोमाइज करत नाही. आता नुसती या ठिकाणी संख्या सांगून जमणार नाही, तर त्या पद्धतीनं काम या शाळेनं चालू केलं. 365 दिवस चालणारी परभणी जिल्ह्यातली आणि लोकवर्गणी काय असती या अख्ख्या जिल्ह्याला दाखवून देणारी ही बोरगव्हाण शाळा, या ठिकाणची समिती व पालक, शिक्षक, तर या सर्वांच्या कारणानं वर्षभर विविध अशा स्पर्धा होतात. मग त्यात 8वीची NMS स्पर्धा असेल की 5वीचं नवोदय स्पर्धा असेल. 8वी NMSला गेल्या वर्षी 44 विद्यार्थी, तर दरवर्षीच 30-35 अशा पद्धतीचे धारक होतात. तर NMSला झाल्यानंतर स्कॉलरशिपला देखील 8वी आणि 5वीचे दरवर्षी 8-10 विद्यार्थी धारक होतात, गेल्या वर्षी झालेले आहेत. त्याचबरोबर नवोदय विद्यालय व सरस्वती अकॅडमी यासाठी देखील गेल्या वर्षी 2, दरवर्षी 1-2 1-2 विद्यार्थ्याची निवड असतेच. याही वर्षी 40 विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. स्कॉलरशिपला 100% विद्यार्थी बसलेले आहेत, याही वर्षी नवोदयला बसलेले आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी स्वायत्त तत्वावर म्हणजे सेल्फ फायनान्सवर 9वी 10वीचे वर्ग सुरू केली आणि त्याचंही ॲडमिशन अगदी 15 जूनलाच बंद होते. आज 9वी 10वीची संख्या देखील पाहिली तर जवळजवळ 250 जवळपास आहे. प्रत्येक वर्गाची सेमी आणि नॉन सेमी असे 2 तुकडे आहेत. आणि एकंदरीत या शाळेनं शासनाने तर परवानगी दिलेलीच आहे, तरी पण आम्ही आमच्या पद्धतीनं प्रत्येक वर्गाला सेमी आणि नॉन सेमी पद्धतीनं शिकवण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक वर्गात प्रयोगपेटी आहेत, विज्ञान पेटी आहेत, त्याच्यानंतर भाषा पेटी आहेत आणि शिक्षक त्याचा वापर करतात. आज जे निष्पत्तीप्रमाणे मुलांनी हे नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक वर्गातल्या हर एक विद्यार्थ्यापर्यंत कसं पोहोचता येईल, वर्ग शिक्षकांनी त्या त्या वर्गाचे व्हॉट्सअप ग्रुप केले आहेत, स्वाध्याय तपासणी करून घेतात आणि त्याचबरोबर त्या वर्गात नाविन्यपूर्ण उपक्रम काय करायचे, आनंदाचा शनिवार, आनंदाई शनिवार म्हणून त्या दिवशी सुंदर पद्धतीचा प्रयोग असेल, कवायत असेल, वेगवेगळ्या चित्रकला असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे विद्यार्थ्यावर उपक्रम राबवले जातात. तर एवढेच नव्हे तर एखाद्या कुठल्या तरी उद्योगाला, धंद्याला, शेतीला किंवा एखाद्या ठिकाणी कारखान्याला भेटी देऊन विद्यार्थ्याला नाविन्यपूर्ण एक चैतन्य निर्माण केलं जातं. त्याचबरोबर खेळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ या ठिकाणच्या शाळेनं खो खो असेल, रनिंग असेल, हडल्स असेल, जिल्हास्तर काय, विभागस्तर काय, राज्यस्तरापर्यंत मजल मारली. एवढंच नाही तर रनिंगमध्ये या शाळेचा एक विद्यार्थी एकनाथ कोकाटे आंतरराष्ट्रीय लेवलवर खेळलेला आहे.
म्हणजे याही पद्धतीत कमी नाही. कार्यानुभवच्या बाबतीत म्हणतात हर एक सणवार असतील, पोळा असेल, आम्ही त्या ठिकाणी कार्यानुभवचे काही वेगवेगळे वस्तू तयार करून घेतोय. विद्यार्थ्याला वर्षभर ज्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतोय ते डोक्यावर घेऊन नाही तर ते डोक्यात घेऊन करतोय. आणि त्या पद्धतीनं त्या दिवशी जनरल नॉलेजची परीक्षा असेल, त्या विद्यार्थ्याचा गुणवंताचा सत्कार असेल आणि याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील काही कमकुवत नाही. अतिशय सुंदर पद्धतीनं प्रत्येक वर्गातली लहान लहान पहिलीची मुलं असतील की आठवीची मुलं असतील की दहावीची मुलं मुली असतील, ते सुंदर पद्धतीनं एक देशभक्तीपर गीत, एक रंगारंग नावाचा आमचा जो कार्यक्रम आहे हा इतरांपेक्षा एक नक्कीच एक वेगळ्या पद्धतीचा आहे. म्हणजे संस्कृतीमध्ये कोण्या प्रकारचं कमी नाही. दरवर्षी शैक्षणिक सहली असतील आणि मोठमोठ्या राज्याच काय राज्याच्या बाहेर देखील आम्ही दरवर्षी सहली, याही वर्षी पुणे व पुणे परिसरासाठी सहल काढलेली आहे. त्यातही जवळपास 100-125 विद्यार्थी जातात. आताच नेमकी 1 ते 8 मध्ये आम्ही परभणी इथं एक छोटी सहल काढली पहिल्या लहान मुलांसाठी आणि ते अगदी सुंदर पद्धतीने सगळे मुलं तिथं त्याचा अनुभव घेतला. एकंदरीत या शाळेचं विद्यार्थी असेल, पालक असेल, समिती असेल, कारण आता तुम्ही जे ऑफिस पाहता ही सगळं लोकवर्गणी, मग या ठिकाणी सभामंडप असेल, वर्गाच्या खोल्या कमी असतील, बसायला त्यांना डेस्क कमी असतील, आसन व्यवस्था असेल आणि वर्गात बोर्ड असतील, सगळे होईल तितकं जास्तीत जास्त आम्ही किती सुंदर पद्धतीनं लोकवर्गणीत करून विद्यार्थ्यांना आणि 100% गणवेश कसे वाटप करता येतील, शासनाने जरी दिले न दिले तरी आम्ही आमच्या शाळेचे मात्र गणवेश आम्ही तयारच करतोय. याही वर्षी आम्ही एक त्यांचा प्रायव्हेटचा एक लोकवर्गणीतून ड्रेस दिलेला आहे, दुसरा एक स्पोर्ट्सचा ड्रेस दिलेला आहे आणि शासनाचे देखील 2 ड्रेस 100% विद्यार्थ्याला पहिली ते आठवी मिळाले आहेत, 100% विद्यार्थ्याला पुस्तक मिळालेले आहेत आणि 100% विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीचा उत्कृष्ट दर्जाचा आहार दिला जातो. त्याचबरोबर त्याला पूरक आहार देखील सुंदर पद्धतीनं बुधवारी या शुक्रवारी दिला जातो. एकंदरीत शाळेच्या गुणवत्तेबरोबर विद्यार्थ्याचं आरोग्य आणि आरोग्य तपासणी 100% दरवर्षी करून घेतली जाते. पाणी इथं फिल्टर पाणी आणि स्वच्छता आहे, त्याचबरोबर त्यांच्यासाठी स्पेशल स्वच्छतागृह मुलासाठी मुलीसाठी आहेत आणि सगळ्या गोष्टीत इथल्या शालेय पोषण दर्जा उत्कृष्ट आहे. म्हणजे आहार, विहार, शिक्षण, आनंद, अभ्यासगट, परिसर या सर्वांचा उपयोग करून या ठिकाणचे उपक्रमशील सर्व शिक्षक, जो 12 आमचा शिक्षकाचा चंबू आणि त्याचबरोबर असणारे दुसरे प्रायव्हेटचे घेतलेले एक 10 शिक्षक, असे 22 लोकांचा शालेय पोषणचे 5 लोक, असे 27 लोक ह्या इमारतीच्या अंतर काम करतात आणि उत्कृष्ट दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. मी थांबतो इथं, धन्यवाद.
नक्की सर, खूपच तुमची शाळा वैशिष्ट्यपूर्ण आहे सर. तुमच्या सांगण्यातून आता मला समजलेलं पण आहे सर. माझा दुसरा एक असा प्रश्न होता सर, की येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषदच्या शाळा काही ठिकाणच्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत सर. तर या जिल्हा परिषदच्या शाळा अशा तुमच्या शाळेसारख्या अविरतपणे चालू राहिल्या पाहिजे, टिकून राहिल्या पाहिजे. यासाठी पालकांना किंवा इतर शाळांना आपल्याला काय संदेश देता येईल सर?
आपल्याला एकच संदेश देता येईल, कुठलीही शाळा टिकवायचं असेल या घर टिकवायचं असेल तर त्या ठिकाणी एकट्टा गट असणं महत्त्वाचं आहे. आणि मुळात म्हणजे शाळा म्हणल्यानंतर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक ह्या त्रिकोण जोपर्यंत एकत्र आहे तोपर्यंत त्या शाळेचा विकास आणखी चांगला होत राहील आणि होतोच. आणि या सगळ्यात महत्त्वाची बाब, या सर्वच पालकांनी हा सल्ला घेतला पाहिजे की माझा विद्यार्थी त्या शाळेत शिकतो, ही शाळा माझी आहे. ज्या वेळेस ती माझी हा म्हणतो, कारण माझा नेहमी सल्ला असा असतो, काम करायचं असतं मी आणि सांगायचं असतं आम्ही. अशी प्रक्रिया ज्या वेळेस त्या विद्यार्थ्यामध्ये असेल, शिक्षकामध्ये असेल आणि पालकामध्ये असेल, त्यावेळेस ती शाळा कधीही मागं सरकणार नाही. कारण याच शाळेनं यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये जिल्हा परिषद शाळा असून देखील सर्व ॲक्टिव्हिटीज पूर्ण करून एक विभागाच्या दुसऱ्या क्रमांकापर्यंत मजल मारली. गेल्या वर्षी याच शाळेनं परभणी जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक आणला होता. इच्छा तिथे मार्ग. या शाळेच्या सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी आणि समितीने परसबागेबरोबर आपल्याकडे ज्या ज्या गोष्टी काही कमी आहेत, प्रयोगशाळेसारखे सुंदर उपक्रम आणि या सगळ्याच विषयाच्या प्रयोगशाळा करता येतात का, वाचन कोपरे करता येतात का, किंवा ज्या ज्या आपल्याकडे कमतरता आहेत, ग्राउंड कमी आहे का, या सगळ्या किंवा कंपोस्ट खत इतर कष्ट कमी आहे का, या सगळ्याचा विचार केला, ही शाळा विभागात आली. मित्र हो, मागं म्हणून चालणार नाही, काम तर आपल्याला करायचंच आहे, मात्र पालकांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी समोर आलं की ती शाळाही ते जिल्हा परिषद असो की इतर असो, ते इतराच्या पुढेच असणार, हा मात्र सल्ला निश्चित मी देईन.
नक्की सर, तुम्ही दिलेला हा अमूल्य सल्ला इतर शाळा किंवा पालकसुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही शाळेच्या संदर्भामध्ये जे प्रयत्न केलेले सर, खरंच वाखाणण्याजोगे प्रयत्न सर तुमचे. नक्कीच तुमचा आदर्श घेऊन इतर शाळासुद्धा तुमच्या पावलावर पाऊल टाकतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद सर.